प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते मंडळी नवीन असतील तर त्यांना विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यानंतर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनांनो, खरं तर आजचा विषय जो घेतलेला आहे तो विषय कदाचित आजपर्यंत कुणीही घेण्याची हिंमत केलेली नाही आहे. तो विषय असा आहे, मी स्वतः एक कीर्तनकार वारकरी आहे, परंतु महाराष्ट्र ही संतांची भूमी असताना मला शोक व्यक्त करावा वाटतोय त्या गोष्टीचा किंवा निषेध व्यक्त करावा वाटतोय त्या गोष्टीचा की आजकाल राजकारण्यांपेक्षा पण जास्त बातम्या आपल्या वारकरी संस्था ज्या पंढरपूरच्या आजूबाजूला त्याचा विळखा पडलेला आहे त्याच्याच बातम्या जास्त येतात की आज या संस्थेमध्ये या मुलीवरती अत्याचार झाला, या संस्थेमध्ये या मुलीवरती अत्याचार झाला, अमुक घडलं तमुक घडलं, रोज बातमी आहेत. आम्ही काय बनवतो? चांगले कीर्तनकार बनवतो. आम्ही काय बनवतो? जगाला प्रेरणा देण्यासाठी चांगले गायनाचार्य तिथे बनवतो. पण तुम्हाला सांगू, भक्तीमध्ये गायन महत्त्वाचं नाही तर आयन महत्त्वाचं आहे. म्हणूनच कदाचित परायण या शब्दामध्ये परागायन घातलं नाही तर पराआयन घातलं आहे. आयन म्हणजे चालणे, जो संतांच्या वाणीवरती, परा म्हणजे संतांची वाणी, आणि त्या वाणीवरती चालतो ना, आयन करतो ना, खरं तर तो हरिभक्त परायण आहे. तुम्ही कुठल्या संस्थेत शिकलाय हे महत्त्वाचं नाही आहे. अहो मला सांगा, आजपर्यंत पूर्वी संत कीर्तन करायचे. संत नामदेव महाराज कीर्तनकार होते. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणत त्यांनी कीर्तन केलं. जगाला स्वच्छतेचा धडा देत असताना संत गाडगे महाराजांनी कीर्तन केलं. संत एकनाथ महाराजांनी अध्यात्माकडं आमचं लक्ष जावं म्हणून कीर्तन केलं, प्रबोधन केलं. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहो निवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनीसुद्धा कीर्तन केलं. आता मला यातल्या एका तरी संत महात्म्यांनी कोणत्या संस्थेत जाऊन कीर्तन शिकलंय असं मला कुठे लिहिलेलं अधोरेखित असेल तर दाखवा.
अहो, संस्थेची गरज काय आहे? सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. अहो, खरं तर कीर्तनकार घडवणं किंवा कीर्तनकार घडणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. अहो, तो त्याच्या आचरणातून, त्याच्या बोलण्यातून, त्याच्या आध्यात्मिक संदेशातून तो कीर्तनकार बनत असतो, घडत असतो. जर जगाला चांगलं शिकवण्याची शाळा, संस्था असेल तर तिथून अशा विचित्र बातम्या याव्याच कशा काय? कशा काय येतात? येऊच नाही खरं तर. तुम्ही म्हणता ना मुखाने, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. परोपकार, परोपकार म्हणजे काय? पर अधिक उप अधिक कार. पर म्हणजे परमात्मा, उप म्हणजे जवळ आणि कार म्हणजे करणे. परमात्म्याला जवळ करण्याचं महान कार्य हे संत करत असतात. संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखचे केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. मग अशा संस्थेमध्ये किंवा अशा संस्थेच्या जिथं कीर्तनकार घडतात तिथून अशा बातम्या येणंच सगळ्यात मोठा निषेध आहे. अशा बातम्या येऊच कशा काय शकतात? खरं तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. परंतु ते होताना दिसत नाही आहे, कारण आम्ही माऊलींच्या त्या पसायदानाला विसरलोय. मी तर महाराष्ट्र गव्हर्मेंटला, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करेन की खरं तर वारकरी संस्था ज्या पंढरपूरच्या आजूबाजूला विळखा घालून आहेत, परंतु काही बोटावर मोजण्या इतक्या संस्था अतिशय सुंदर आहेत, वादच नाही. अशा संस्थाच तेवढ्या राहू द्या. ज्या ज्या संस्था कोर्टापर्यंत गेल्या, ज्या ज्या संस्था पोलीस स्टेशनपर्यंत गेल्या, ज्या ज्या संस्था खरं तर वादात अडकल्या आणि ABP माझावरती बातमी म्हणून आल्या, त्या त्या संस्था जागेवर बँड कराव्या ही विनंती आहे. कारण कीर्तनकार घडण्यासाठी संस्थेचा नाही तर विठुरायाचा आशीर्वाद असावा लागतो. संत गाडगे महाराज कीर्तनकार होते, कोणतीही संस्था त्यांनी घेतली नाही किंवा कुठल्या संस्थेत शिकले नाही.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज कीर्तनकार होते, कोणत्याच संस्थेत शिकले नाहीत. नामदेव महाराज कीर्तनकार होते, कोणत्याच संस्थेत शिकले नाहीत. संत गाडगे महाराज कोणत्याच संस्थेत शिकले नाहीत. सर्वांनीच कीर्तन केली. अहो, कीर्तन अशी गोष्ट आहे की सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. कीर्तन त्यासाठी आहे, लोकांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी कीर्तन आहे. लोकांना आता परवा एका कीर्तनकाराची 2-3 वेळा इन्स्टाला रील पाहिली. तो कीर्तनकार नारदाच्या गादीवर व्यासपीठावर उभा राहून सांगतो की अहंकार करू नका, धनदौलतीचा पैसा अडक्याचा अहंकार करू नका. आणि दुसऱ्या रीलमध्ये तोच कीर्तनकार म्हणतो की जे दुकान आहे कपड्याचं त्याच्यावरती बोर्ड लावलाय ना, त्या बोर्डाच्या खाली जी जागा आहे ना ती पट्ट्यानं घेतली आहे, पट्ट्यानं. असा कीर्तनकार म्हणतो. शरम नाही वाटत आहे? तुम्ही कीर्तनकार म्हणवता ना स्वतःला, आणि तो कीर्तनकार म्हणतो कसा, कसं आप्पा म्हणन तसं. अरे कीर्तनकार आहेस ना, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. खरं तर तुझ्या मुखात कसं आप्पा म्हणल तसं असं शोभतच नाही आहे. तू कीर्तनकार आहेस, नारदाच्या गादीवर उभा राहतो. तुझ्या मुखामध्ये असलं पाहिजे की कसं बाप्पा म्हणाल तसं, की परमात्मा म्हणाल तसं, विठुराया म्हणाल तसं. असं कधी म्हणणार आहे? अरे मी म्हणतो समोरचा व्यक्ती तो लाखपटीने तुझ्यापेक्षा चांगला आहे, त्याच्या मुखातून कधीही तुझ्याबद्दल अपशब्द येत नाही आणि तू कसा बोलतो? अरे वेड्या, हे काय संतांचे शब्द आहेत का? कीर्तनकाराचे शब्द आहेत का? मी तरी विनंती करेन मुख्यमंत्री साहेबांना, खरं तर पहिल्यांदा ज्या ज्या संस्थेंना बँड आलेला आहे, ज्या ज्या संस्थेंची तक्रार आलेली आहे पोलीस स्टेशनला की मुलीवर बलात्कार केला, हे केलं, अहो तुम्ही कीर्तनकार बनवताना घडवताना मग अशा तक्रारी तुमच्या संस्थेमध्ये घडतातच कशा? अशा संस्था जागेवर बँड कराव्या एवढी विनंती मी मुख्यमंत्री साहेबांना करतो. कारण जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. कारण भक्ति अकल, सोच, चतुराई और बुद्धि का विषय नहीं है. भक्ति में सिर्फ और सिर्फ भाव की कदर हुआ करती है. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. प्रेमाने बोला धन निरंकार जी एवं राम कृष्ण हरी.